नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडपासून ते मराठी इंडस्ट्रीपर्यंतच्या काही अभिनेत्री गेल्या काही वर्षात लग्नानंतर विदेशात स्थायिक झाल्या आहेत. त्यामध्ये मन उधाण वाऱ्याचे या मराठी मालिकामधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री नेहा गद्रेने सुद्धा काही वर्षांपूर्वीच इंडस्ट्री सोडून परदेशी राहण्याचा निर्णय घेतला. नेहा गद्रे सध्या आपल्या पतीसह ऑस्ट्रेलियामध्ये राहते. दोन मार्च दोन हजार एकोणीसमध्ये अभिनेत्री नेहा गद्रेने ईशान बापटशी विवाह केला. सध्या ते दोघेही ऑस्ट्रेलियामध्ये राहतात. काही दिवसांपूर्वीच तिने सोशल मीडियावर एक फोटो शेअर करत ती आई होणार असल्याची गोड बातमी सर्वांना दिली होती. अभिनेत्री नेहा गद्रे ही आता आई झाली आहे. दहा फेब्रुवारीला तिने तिच्या मुलाला जन्म दिला आहे. Welcome to the world baby Ivan अशी पोस्ट शेअर करत नेहाने ही आनंदाची बातमी तिच्या सर्व चाहत्यांना दिली आहे. तिच्या या पोस्टवर अनेक कलाकारांनी तसेच अनेक चाहत्यांनी देखील कमेंट करत तिचं अभिनंदन केलं आहे.